पुणे पोलिसांकडून त्यांना रेव पार्टी करत असताना जागेवर रेड करून त्यांना आणि त्यांच्यासोबत काही लोकांना अटक करण्यात आलेली आहे आणि ती रेव पार्टी होती अशी पोलिसांच्याकडून सांगण्यात येत आहे तर रेव पार्टीमध्ये अंमली पदार्थ तिथे जप्त करण्यात आलेले आणि अनेक विषय जे रेव पार्टीत होता अशा पद्धतीचे संशास्पद विषय त्यांनी जप्त केलेले आणि त्यांना त्यांनी अटक केलेली आहे आता खेवलकरचा मूळ व्यवसाय काय याच्यावर खऱ्या अर्थाने आज विचार करायला भाग पडतोय आणि आता एखादा व्यक्ती जर रेव पार्टी करतोय तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये अंमली पदार्थ येतात कुठून अंमली पदार्थ आणतो कुठून त्याची काय लाईन आहे आणि असे लोक जमवतो कुठून ह्या सगळ्या पार्ट्या जमवतो कुठून त्याच्याबरोबर ते पोपटा नावाने जे ग्रस्त होतं हे आणि हे दोघं बुकी आहे आणि या दोघी बुकींच्या माध्यमातून माझ्या माहितीनुसार अनेक अशा हो पार्ट्या आयोजित केले गेलेल्या आहेत याची सखोल चौकशी होऊन याच्यामध्ये या लोकांना मला असं वाटतं कारवाई करणे पोलिसांनी अतिशय निःपक्षपातीवर चौकशी करणे गरजेचं आहे याच्यामध्ये खडसे साहेबांनी सुद्धा आता मला असं वाटतं की ते इथे थांबले पाहिजे त्यांनी राजकारणातून राजीनामा दिला पाहिजे त्यांना त्यांचा आता परत मी एक बाईट बघितली त्याचं सांगणार आहे की बाबा मी त्या काहीतरी हनी ट्रॅप संदर्भात बोलत होतो म्हणून माझ्यावर अशा पद्धती हे झालेलं आहे तर तुम्ही हनी ट्रॅपवर बोलत होता आणि तुमच्यावर असं झालं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तीन वाजता काय ही लोकं तिथे प्लांट केलेली होती का अडीन वाजता हे लोकं जर एका फ्लॅटमध्ये मिळू आले तो फ्लॅट कोणाचा होता कोणाच्या नावाने आहे आणि यांचे धंदे काय हे सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे आणि याला खऱ्या अर्थाने समोर केलं पाहिजे मान्य केलं पाहिजे काही के गोष्टी असतील तर पण ती तेवढं धाडस त्यांच्यात नाही आहे मान्य करण्याचं म्हणून अशा पद्धतीचे ते याला डिपेंड करण्याचा प्रयत्न करतील पण तो मला असं वाटतं की निरसरक आहे खऱ्या अर्थाने कर या पुण्यामध्ये राहून अशा पद्धतीचं त्यांचे काम आहे असं मला वाटतंय आणि पोलिसांच्या चौकशी समोर दूध का दूध पालिकेसमोर येईल मी सरकारवर आरोप केल्यामुळे असं काही घडणार याची मला कल्पना होते एकनाथ खडसे बोल आता खडसे साहेबांपर्यंत येईल इंकी म्हणून खडसे साहेब असं बोलतीलच कारण हे सगळं जर चालतं तर एखाद्या मोठ्या राजकीय वरद असतानाच अशा पद्धतीच्या अंमली पदार्थ मिळू शकतात कारण त्या अशा लोकांना एखादा राजकीय मोठा वरद असता लागत असतो तर खडसे त्या वाना त्या तुलनेने बऱ्यापैकी आहे की त्यांना लोक पोलीस डिपार्टमेंट वगैरे थोडंसं ते काहीतरी बोलत असता आरोप करत पोलीस कुठे घाबरतो थाबरतो वा असं समोर त्याचा समज होतो आणि त्यातून अशा अंमली पदार्थाला कुठेतरी वा चालना मिळते वा मिळते म्हणून अशा पद्धतीने पाठ्या हे आयोजित करू शकले आणि ही पहिलीच रेवपाटी आहे असं मला म्हणणं नाही आहे अनेक रेवपाट्या केल्या असतील के चौकशीत निष्पन्न होईल